विधानसभेत प्रकाश आंबेडकरांसाठी हे तीन जिल्हे महत्वाचे आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात प्रकाश आंबेडकर हे एक प्रभावी नेतृत्व म्हणून समोर आले आहेत म्हणजे त्यांचे उमेदवार जरी विजयी झाले नसले तरी त्यांनी घेतलेली मतं ही बरंच काही सांगून जातात अशातच आता आगामी विधानसभेत देखील प्रकाश आंबेडकर आपला प्रभाव पाडण्याच्या तयारीत आहेत त्याच पार्श्वभूमीवर आपण बघणार आहोत की त्यांच्यासाठी महत्वाची असणारी तीन जिल्हे कोणती आहेत ते नमस्कार मी यशस्वी मुळे पहिला जिल्हा आहे अकोला अकोला जिल्ह्यात पूर्वीपासून प्रकाश आंबेडकर यांची ताकद राहिली आहे त्यांनी दोन वेळा म्हणजे एकोणाशे अठ्ठ्याण्णव नव आणि नव्याण्णव साली अकोला मतदार संघाचं प्रतिनिधित्व देखील केलंय तसंच गेल्या लोकसभेला आंबेडकर इथून दोन लाख पंच्याहत्तर हजार मतं मिळवून दुसऱ्या क्रमांकावर होते आणि जर इथल्या स्थानिक राजकारणाची गोष्ट केली तर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचं इथल्या ग्रामपंचायतीवर मोठं वर्चस्व आहे इथल्या बऱ्याचशा ग्रामपंचायती या वंचितच्या ताब्यात आहेत त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेला इथून जोर लावला तर ते काहीतरी चमत्कार घडवू शकतात दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर दोन हजार -20 एकोणावीस ची लोकसभा आठवा प्रकाश आंबेडकर यांनी एमआयएम सोबत आघाडी केली होती आणि मुस्लिम दलित मतांचं समीकरण बसवलं होतं नंतरच्या काळात याचा फटका काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बसला तर शिवसेनेकडून यांचा पारंपारिक बाले किल्ला छत्रपती संभाजीनगर हातातून गेला नंतरच्या काळात आंबेडकर आणि एम आय आघाडी तुटली ही वेगळी गोष्ट आहे मात्र संभाजीनगर मध्ये आंबेडकर यांना आशेचा किरण आहे तसंच यंदाच्या लोकसभेत इम्तियाज जलील यांचा पराभव जरी झाला असला तरी संभाजीनगर शहरातून त्यांनाच सर्वाधिक मतं आहेत त्यामुळे संभाजीनगर हा आंबेडकरांसाठी महत्वाचा जिल्हा आहे यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड आगामी विधानसभेत प्रकाश आंबेडकर एक नवीन समीकरण जन्मास आणण्याच्या प्रयत्नात आहेत ते म्हणजे ओबीसी आणि दलित प्रकाश आंबेडकर यांनी वारंवार ओबीसी समाजाचा हक्काचा मुद्दा उपस्थित केला आहे तसंच ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाच्या मंचावर देखील गेले होते शिवाय काल प्रकाश आंबेडकर आणि पंकजा मुंडे यांची भेट झाल्यानंतर तर बऱ्याच चर्चा देखील सुरू झाल्या आहेत अशातच वंचित बहुजन आघाडी यासाठी बीड जिल्हा ठरतो कारण इथे मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज आहे जो इथल्या तांडे वस्त्या वाड्यांमध्ये विखुरलेला आहे त्यांना प्रकाश आंबेडकर एकत्र करून ओबीसी आणि दलित मतांची जुळवाजुळव करू शकतात त्यामुळे त्यांच्यासाठी बीड जिल्हा महत्वाचा आहे तर तुम्हाला काय वाटतं प्रकाश आंबेडकर आगामी विधानसभेत आपला प्रभाव टाकतील का आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा